प्रिय दर्शको, गन्ना का फन्ना चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
दर्शको, गन्ना का लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका.
प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे.
करता गणेश पाटील साखरे, दर्यापूर.
नमस्कार, मी गणेश साखरे, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात जो हलकल्लोळ माजला त्यामध्ये असली कोण आणि नकली कोण. मोदीजींनी जरी उबाठा सेनेला नकली म्हटलं असेल, पण जनतेच्या मनातली असली कोण आणि कागदपत्री असली कोण. दोन शिवसेना आणि राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते कशा प्रकारे फुटली, कोण फुटली, एकीकडे मोदी म्हणतो, शहा म्हणतो की आम्ही फुटले आणि तेच फुटले पुत्रप्रेमामुळे आणि मुलीप्रेमामुळे. पण एकीकडे फडणवीस म्हणतोय की मी बदला घेण्यासारखा ते फुटलं. म्हणजे दोन सर्वोच्च नेत्यांमध्ये विचार वेगवेगळे वाटतात. म्हणजे एवढी त्यांच्या मनामध्ये या पक्षाबद्दल घृणा आहे. आता जेव्हा असली नकलीचा विषय येतो तेव्हा आपण पहिल्यांदा शरद पवारच्या राष्ट्रवादीचा विचार करू. शरद पवारच्या राष्ट्रवादीचे सध्या 10 लोकसभेसाठी त्यांचे खासदार त्यांनी उभे केले, म्हणजे जिला मोदीजी नकली म्हणतात. आणि अजित पवारला भेटले 5. त्या 5 मध्ये विषय असा येतो की त्यांची पत्नी म्हणजे बारामतीची एक सीट लोकसभेची त्यांच्या जवळची आहे आणि तटकरे रायगडमध्ये, म्हणजे ह्या फक्त अधिकृत 2 सीटा त्यांना भेटल्या, बाकी एकाला समर्थन दिलं आणि बाकीचे आयात केले. मग आता शरद पवारचे 10, फक्त त्यांनी एकच आयात केला काळे वर्ध्याचा. म्हणजे मग यामध्ये असली कोण आणि नकली कोण. जे दादागिरी अजित पवारची राष्ट्रवादीत होती आज ते संपल्यात गिनती आहे. अजित पवार हा ताटाखालचा मांजर झालेला आहे आणि 2 सीट घेतलेल्या अजित पवारांना 44 सीटांचं म्हणजे 48 सीटसाठी त्यांना प्रचाराला धावावं लागत आहे. म्हणजे एवढी केविलवाणी परिस्थिती आहे. त्यानंतर राहिला शिवसेनेचा विषय. आज एकनाथ शिंदेंना स्वतःच्या पोराच्या तिकीटसाठी झगडावं लागते की ते तिकीट स्वतः ते देऊ शकत नाहीत, ते तिकीट नागपूरहून फडणवीस जाहीर करतोय. म्हणजे एवढी केविलवाणी परिस्थिती झाली. खासदार त्यांच्याकडे 13 गेले होते आणि 13 खासदारांपैकी त्यांना तिकिटा भेटल्या फक्त 8.
मग आता ही असली शिवसेना, पण सोबत जेव्हा शिवसेना होती तेव्हा 23 सीटा घेतल्या त्या उद्धवसाहेब ठाकरेंनी. पण आजची परिस्थिती पाहता महाविकास आघाडीत सुद्धा उद्धवसाहेब ठाकरे यांच्या 21 ते 23 सीटा ते लढून राहिले. म्हणजे मग नकली शिवसेना कोण आणि असली शिवसेना कोण? एक संघ राष्ट्रवादी आणि एक संघ शिवसेना असताना जर मोदी शहाच्या जोडी आणि फडणवीस त्यांच्यासोबत हे एवढे माजतात, खरंच फुटीर झाल्यानंतर हे शिंदे आणि राष्ट्रवादीचे अजित पवार यांना कुठलं ठेवतील का? एवढी केविलवाणी परिस्थिती या दोन याच्यावर येते. तसेच जेवढी शिंदे सेनेचे लोक बंडखोरी करत होते त्या सर्वांना मोदी शहा फडणवीस या जोडीने ते समजून सांगण्याची भाषा नाही म्हणतायत, त्यांना पुरं दाबून टाकलं. आज अडसूळ पिता पुत्र नवनीत राणाचा प्रचार करायलाही तयार नव्हते, पण आज त्याच्यावर बरोबर डाव टाकला गेला आणि पिता पुत्र थंडेगार झाले बर्फासारखे, कारण त्यांना आज कुठलाच उपाय नाही आहे. त्यामुळे असली कोण आणि नकली कोण, तोच बच्चू कडू ताट मानेने उभा आहे, त्याच्याकडून एक गलती जरी झाली असेल तरी तुषार भारती ताट मानेने उभे आहेत. म्हणजे शिंदे गटाचे जे अडसूळ पिता पुत्र होते त्यांनी ते भीमगर्जना करून थोडंसं लोकांमध्ये आशा निर्माण केली की नाही हे शिवसेनेचे खंदे आहेत. पण आज परिस्थिती अशी आहे की आज त्यांना ताटाखालचं मांजर व्हावं लागत आहे. प्रवीण पोटेची परिस्थिती तशीच आहे. आज प्रवीण पोटे म्हणतो की रवीने म्हटलं होतं म्हणे की बा सर्व पक्षांना मी एका माळेत वळणार, म्हणजे एका स्टेजवर आणणार, ते रवीने करून दाखवलं, पण तरी तुषार भारती बसला नाही. ह्या अशा परिस्थित्या महाराष्ट्रात जे मित्रपक्ष आहेत यांच्या एवढ्या केविलवाण्या परिस्थित्या करून ठेवल्या की राज ठाकरेचा बिना शर्त पाठिंबा आहे. खरंच समजा जर त्यांच्या लोकसभेत सीट आल्या, ते जर एकसंघ शिवसेनेला धोका देऊ शकतात 2.5 वर्ष बोलल्यानंतरही, तर या पक्षांचे ते काय हाल करतील? आज आमदार खासदार जरी अजित पवार आणि शिंदेकडे असतील, पण लोकांचं जनमत हे नक्कीच उद्धवसाहेब ठाकरे आणि शरद पवारकडे यांच्याकडे आहे. हे म्हणत होते भारताचे पंतप्रधान मोदी यांचा फोटो लावून यांनी मागच्या वेळेस खासदार निवडून आले, पण परिस्थिती आज उलटी आहे. समजा जर शरद पवार आणि यांचे जर खासदार निवडून आले तर हे बिना मोदीचा फोटो टाकता यांचे खासदार निवडून दिले, पण त्यांना फोटोची आवश्यकता वाटली बाळासाहेब ठाकरेची, म्हणून आज त्यांच्या फोटोवर बाळासाहेब ठाकरेचा फोटो आहे. त्यांना ठाकरे बदला कोणतरी पाहिजे होता, म्हणून आज ठाकरे त्यांनी सोबत घेतलं. अशी ह्या केविलवाणी परिस्थितीत असली सेना कोणाची आणि नकली सेना कोणाची हे जनतेच्या दरबारात सध्या तरी सिद्ध झालंय का असली शिवसेना ही उबाठा गटाची आहे आणि नकली ज्यांना न्यायालयातून सर्व आयतं तयार करून दिलंय ती शिंदेची आहे. असली राष्ट्रवादी ही शरद पवारांची आहे आणि नकली राष्ट्रवादी ही अजित पवार यांची आहे. आज अजित पवार आणि शिंदे आणि त्यांच्यासोबत त्यांच्या कार्यकर्त्याच्या एवढ्या परिस्थिती बेकार झाल्या, ना घर का ना घाट का. आज त्यांचं कोकणातलं मतदारसंघ होता तो सुद्धा जाग्यावर राहिला नाही. रायगड तो सुद्धा, सिंधुदुर्ग तो सुद्धा याला गेला बीजेपीला. अशी केविलवाणी परिस्थिती झाली. हे जर असली शिवसेना म्हणत असतील स्वतःची, तर 5 वेळचा जो मतदारसंघ आहे अमरावती हा सुद्धा शिवसेनेला पाहिजे होता, म्हणजे धनुष्यबाणाला पाहिजे होता, पण आज धनुष्यबाण चिन्हच गायब झालं. हे जर म्हणत असतील की हे नकली शिवसेना, तर नकल्या शिवसेनेला सोडून द्या, पण असली शिवसेनेची काय हाल करून ठेवली बीजेपीनं, याचं एक ज्वलंत उदाहरण म्हणजे आपण समोर पाहता. धन्यवाद. व्हिडिओ आपल्याला आवडलास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.